मथुरा विद्यामंदिर इचलकरंजी येथे शिक्षक दिन व साक्षरता दिन उत्साहात संपन्न. मथुरा शिक्षण संस्था इचलकरंजी संचलित मथुरा विद्यामंदिरमध्ये शिक्षक दिन व साक्षरता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या फोटोपूजनाने झाली. 5 सप्टेंबर शिक्षक दिन व 8 सप्टेंबर साक्षरता दिनाचे औचित्य साधून मथुरा विद्यामंदिरचे इयत्ता चौथीचे काही विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आज दिवसभर शिक्षक भूमिका साकारत साक्षरतेचे धडे दिले. या दिनाचे विशेष म्हणजे आज पालकांनीही शिक्षक भूमिका साकारत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच आज इयत्ता चौथीची विद्यार्थिनी कुमारी तनिष्का कोपार्डे हिने मुख्याध्यापक भूमिका साकारत आजचे सर्व कामकाज पाहिले. त्याचप्रमाणे विद्यार्थी शिवराज येळसंगी यांनी उपमुख्याध्यापक भूमिका साकारत कामकाज पाहिले. तसेच सर्व शिक्षक शिक्षिका भूमिका साकारत असलेल्या विद्यार्थ्यांनी इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गांवर अध्यापनाचे कार्य केले. यावेळी धोतर व गांधी टोपी घातलेल्या शिक्षक भूमिका साकारणारे विद्यार्थी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. तसेच काही विद्यार्थ्यांनी आज महत्त्वाचे कार्य म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कार्यही अत्यंत आनंदाने करताना दिसले. त्यानंतर कार्यक्रमावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आज अध्यापन करताना व काम करताना आलेले अनुभव व मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. त्यानंतर रेवा घोरपडे व अमरजित पाटील या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केले. यानंतर शिक्षक भूमिका साकारलेल्या पालकांचे व विद्यार्थ्यांचे छोटीशी भेटवस्तू म्हणून पुस्तक देऊन कौतुक करण्यात आले. त्यानंतर सहाय्यक शिक्षिका घाडगे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच मथुरा विद्यामंदिरच्या प्रभारी मुख्याध्यापिका इक्कळकी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका मिसाळ SV यांनी केले, तर सहाय्यक शिक्षिका कोळेकर यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे शिक्षक दिन व साक्षरता दिन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.